नमस्कार मंडळी, परमार्थ वाचन या आपल्या चॅनलवर आपलं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक सुंदर आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. दुःखातून मार्ग निघतोच, फक्त नामस्मरण कर. प्रस्तावना. आपल्या जीवनात सुख दुःख हे दोन्ही नित्य येतच असतात. सुख आलं की मन आनंदी होतं, पण दुःख आलं की मन खचून जातं. मित्रांनो, आपण कितीही सामर्थ्यवान असलो तरी संकट टाळता येत नाही. पण त्यातून बाहेर पडण्याचा एक खरा उपाय आहे, तो म्हणजे नामस्मरण. नामस्मरणाची गरज संतांनी नेहमी सांगितलं आहे, मना रे नाम स्मरावे, नामेची सुख लाभे. नामस्मरण म्हणजे फक्त तोंडाने मंत्र जपणं नाही, तर मन, वाणी आणि आचरणाने देवाचं स्मरण करणं होय. रामकृष्ण हरी, श्रीराम जय राम जय जय राम, ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री गणेशाय नमः, जय सद्गुरु, ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः, श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. अशा कोणत्याही नामाचा जप केल्याने मनाला आधार मिळतो. दुःखातून मार्ग का निघतो नामाने? नामस्मरणाने मन स्थिर होतं, आपल्याला आत्मविश्वास मिळतो, देव माझ्यासोबत आहे ही जाणीव निर्माण होते. अंधारात प्रकाशाचा किरण दिसतो, सद्गुरूंची कृपा मिळते. जसं एखाद्या आगीत पाणी टाकलं की ती आग शांत होते, तसंच दुःखाच्या आगीवर नामाचा जप हा थंडावा देतो. सद्गुरूंचं मार्गदर्शन. सद्गुरू नेहमी सांगतात, मना, नामाशी नाते जोडलंस की वादळ कितीही मोठं आलं तरी तू ढळणार नाहीस. म्हणजेच मित्रांनो, दुःख आपल्याला हरवू शकत नाही, कारण नाम आपल्या सोबत आहे. निष्कर्ष. म्हणूनच संकट आलं की नामस्मरण करा, दुःख आलं की नामाचा आधार घ्या, मन खचलं की सद्गुरूंचं नाम घ्या, कारण दुःखातून मार्ग निघतोच, फक्त नामस्मरण कर. समारोप. हे निरुपण तुम्हाला आवडलं असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि परमार्थ वाचन या चॅनलला दिलेलं तुमचं प्रेम असंच टिकवा. सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना, आपल्या जीवनातील प्रत्येक दुःख नामस्मरणाने हलकं होवो आणि आपण सद्गुरूंच्या कृपेने आनंदी राहो. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.